जे काही आज सेवा बाहेर जलमदनेर निमित्ते ती आपण से जात याडी भेन भाईबंद सगासेण जममेलेचा शेती खुशीरवाद करण के नाके तो ये पाच नंगरी मायर नायक कारभारी डायसाणे हसाबी नसाबी ये एके ताकते ते एके जुटे तिरची शेती मोठ खुशीरवाद छ. कहा तो अशी काही वाते तांडे तांडे दकायनीत पाच तांडेर मिळ बसाणो को तो घणी घण मोठो वाच. आज ये जयंतीर निमित्त ती जे काही प्रेम प्रेमसिंग बापू आता आमेलेच ये मलके नोणरो खूप मोठो नाम छ आणि भोकरेन मजना आयोजना काही डॉक्टर भ्यासरीक साई भ्यासरीक काही खेतावत मेघावत भ्यासरीक लोक सोबत मार चर्चा हुई. चर्चा वेर बाद मन वाटो कि बा एक पंद्रह साल अंगाडी सेवा भायारो जलमदन करण केना के तो कोई कती मनाते तेच कोणी आस पोझिशन व्यक्ती पण समाजेर माई जागरण वेर कारणे ती समाज जागृती निर्माण करेर कारणे ती सेवा भायारो जलमदन ही भारते माईच कोणी तो भारतेर बार बी मनारो काम चालू होगोच ध्यान रखाडो. कारण नायक काशीनाथ भैया एक बात कहतो तो कि बा सेवालाल महाराज की कतरा पिसा लागे कलागो सेवालाल महाराज केन पिसा लागे कोणी कारण ध्याने रखाडो मारी भेनो मार भाई बंद सगाशण गणगो तो ये भारत देशेर माई कलम कसाई लोक ये मारी लखी पड़ी भेनो ये भारत देशे माई चतरा बदमाश लोक आजे ती कोणी साडे तीन हजार साल अंगाडी ती आजे ती कोणी साडे तीन हजार साल अंगाडी ती गोरमाटीनं भेजे माई कमजोर बनायरो काम करते छ. आज भी गोरमाटी माईर काही जांगड भी वो उडून सात दिन काम करते ध्यान रखाडो. तमेन वाटर को हाय केम आवच हाय केम आवच जे समाज एन भेजे एखादी समाज जर राज करे रेणो तो वो समाज एन भेजेर माई कमजोर करना को वो समाज राज करतो आवच. एखादी देशे जर राज करे रेणो तो देशेन भेजे कमजोर करना को वो देशे पर राज करतो आवच. भेजेर कमजोरी इसे कमजोरी रो कारण छ करण गोरमाटी के मातेर माई मत छ मतेर माई ताकत छ ताकतेर माई राज छ राजेर माई साथ छ आणि शे वातेरो जडबुड मातो छ मातो. आवली ज्ञानेश्वर बोलो ये दोई नायकडा अँकरिंग कर रे मन आत्री खुशी वेरी ती आत्री खुशी वेरी ती नाही अरे नायक काशीनाथ तेरी नेक कमाई, सोई हुई कोम तूने जगाई। ई कोम सोमेली ती कोई माई कलाल पैदा हुए कोने। तांडेब जान बाटी बांधन ताणे महाराष्ट्र में छह हजार तांडेर सर्वे करे रो। वो प्राध्यापक संदेश चव्हाण नायक काशीनाथ की देच और धपेप धब म काम कर रोज, वो धपेप धब देन काम कर रोज। म भी एक मराठा रे संघटनार में काम कराळो मन क्या मन रीसाव गोरमाटी शेती ज्यादा, पण जनामन नायक काशीनाथ कळो जनामन वाटो कोणी ममार जाते सरो काम करी चाय। म से छोड़ दिनो, म से छोड़ दिनो, वो मलके ओलुरो से छोड़ दिनो आणि पूरो तांडे पुत्रो मारी भेनो मार भाई बंद सगा क्षण गणगो तो डॉक्टर साहेब घण मोटपणेर वात कोणी केरो, पण ये महाराष्ट्र मायर कम से कम एक हजार तांड फरगो जो बेना बेदाणे आणि काय तांडे माय मारी पच्चीस चक्र दस चक्र पंधरा वीस चक्र हेगी हणो आणि तमार सरीक डाय साणे लोक बलायन लगे तो कती मती बोले ना जाऊचू। रात वणा पुन्हा ती मस डायरेक्ट भोकरे ना आयचू। धन्य रखाडो। काल पुन्हा पाच जागे जयंती मन वाटो कोणी सेवालाल तू मरो कोणी, तू विचार ते हमारा में आज भी जीवतो छी, तू आज हमें विचार देन चलगो छी। कहा तो बाप दादा कचा माथेरो काम करो, मातेरो मातेरो काम बंद वेगो। आबाली वोरो विश्लेषण म डिटेल कोणी केवाळो, पण डॉक्टर भ्या बोलो माथेरो काम बंद वेगो, मातेरो काम बंद वेगो करण गोरमाटी नाला बंडिगे गोरमाटी याडी भेने पुनार माई मुंबईर माई नाका कामगार याडी भेनेच साटार पाचे माई याडी भेने दबदबन मर्रीच। अरे कोई कतरी कतरा खबर ले नहीं, कोई लेने खबर। करण मारी भेनो मार भाई बंद सगा क्षण गणगो तो मातेरो काम करणो लागी आणि मातेरो काम करे सारो स्वतार बोली जतन लागच, स्वतारो बानो जतन लागच। ये देशे मायर जे काई सत्ता माय जान बेटे हे लोक ध्यान में रखाडो, तमेन सदेरो जगे देवाळ छे। कालेन सेवालाल महाराजेर नामे ती मेडिकल कॉलेज देना के वाशिमीर माय तम देखे होणो मेडिकल कॉलेज देना के डिमांड काई कर रे आपण आपण केळो काई छा हमें ना एसटी रो आरक्षण चावच देरेच मेडिकल कॉलेज आचो आच सेवा बाहेर नाम देणो उनर कर्तव्य छु। बेटा तमार कोई उपकार छे, हमार मतदानेर भरोसे पर तम आमदार बने, खासदार बने, मंत्री बने, मुख्यमंत्री बने, देशेर प्रधानमंत्री तम बने, हम मतदान दिने करण बने। लोकशाही रे माए लोकुरो महत्व रेन चावचा। कोई आमदार खासदार मंत्री मोटो रेने, कोई भारतेरो प्रधानमंत्री मोटो रेने, मोटो रच तो जनता मोट रच ई भेजेम तमार बात बेसी चाय। मारी भेनो मार भाई बंद सगा शण गणगो तो हेरे सारू चळवळ काम करतीस, चळवळ काम करतीस। चळवळ थांबे वाळ छे ने ओन कोई थंबेवाळो लाल कोई पैदा भारत में पैदा हो कोने का तो साता समुद्र पर भी बात चल गई। वातास एकमेकन समजन लेन थोड़से को अंतर पड़ सकच, एकमेकन समजन लेन समजन लेन काम करे सारो थोड़ा अंतर वे सकच, पण चळवळ चाले वाळच कहा तुम्हारी भेनो मार भाई बंद सगासण गणगोतो। काल पूरे महाराष्ट्र में आदिवासी आरक्षण रो एसटी आरक्षण रो उमाळो उठो। अरे उमाळो उठो तो मांग्यो कपस कसे परेन, शेड्यूल ट्राइब छो तो कसे परेन। वकील भ्या चल गए कहीं, वकील भ्या चल गए हा, तो शेड्यूल ट्राइब छो तो कसे पर्यंत छो? शेड्यूल ट्राइब कतो जर तमे शेड्यूल ट्राइब केरारवी तो તમારી કાચ કોડી હાસલો ભુરિયા આટી ચોટલા બેગડ બલિયા ये તમાર ટ્રાઇબેર આઈડેન્ટિટી छ, ई તમાર ઓળખ छ अन मूळ ओळख याडी छ. याडी गोरमाटी ध्यानेम रखाडो, कारण जे काय तम आज सात श्रृंगार घालनात बेटी छो ई घणी आज दखल री छो. लार पचास पच्चीस सालेर हेट से डूबगो तो रे, से डूबगो तो हो काशीनाथ आयो अन फेट्या ओळणी काचळी तमीन घालेन लगाडो अन तम बी आज हुसेती रमणो कुदणो कर री छो अन गीत बी गारी छो. गीत कोण सोलेरी छो ध्यानेम रखाडो. मग काल पुन्हा बोलो को पुन्हा शहरेर वसापत गोरमाटी करमेलेच, गोरमाटीर वसापत वो हजारो साल अंगाडीर लेंगी ही गोरमाटी घाल मेलेच. शेर पुन्हा बापुरे लादो काय कचा शेर पुन्हा बापुरे लादो रे, शेर पुन्हा बापुरे लादो, ओरी लादेरी गमशाळ भरेंडी लसकर लादो भिवंडी नको रे, लसकर लादो भिवंडी नको. ई करार लेंगीची एक गीत तयार करे सारो हजारो साल, एक लेंगी बोले सारो हजारो साल આપણે ખાણું લાગે જરા એક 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 જીવે માહિતી, એક મને માહિતી, એક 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 માતે માહિતી વિચાર બાર આવચ. એક દી દનેર વાત શેની મારે ભીનો મારા ભાઈબંધ સગા શણ ગોતો લેંગી છકાય તમાર સામુ ઈ બોલચ બોલચ કાંઈ બોલચ બોલતે તે બેના પૂરા કાલે મને એક ડોકરી વત હાથ કે હા બેટા ઈ લેંગી બો છકલા આપણે પુનાર માઈ કેરી હતી. હું તો બિચારી કામ કરવાળે બેટાર સોપતે મો જામેલી બુડીવાર કોઈ આધાર છે નહીં કરન, પણ હું કેલા લેંગી બોલચ કલાગો आपण લેંગીચ કલાગો. સેનાર આજ પુનાન કાંઈ કચ પુનાર દનિયા માં ઓળખ કાંઈ છે તો પુનારો એજ્યુકેશન સેતી આચો છે, પુનાર લખણી પુનારો શિક્ષણ સેતી આચો છે કરણ કે માવચ અને वो પુનાર વસાપત હમાર બાપ દાદા કરમેલે છે आणि वो पुनार में आज हमार हालत कांई छ तो हम गोरमाटी कम से कम पांच लाख याडी भेनेन माटी मन क्या फक्त नाका कामगार नाळी नाळी कंपनी में कामगार पांच लाख इधाने में रखाड़ो. ये हालत हमार पर कौन लोक लाए का तो हम मातेरो काम बंद करना के भेजे में कमजोर लोग बनाए, कमजोर को बनाए. तुम्हार बानो बलाच, तुम्हारा बोली बलाच, तुम्हार संस्कृति बलाच आयु के हमारे ना हमारे धाटी कंती छड़ाए और हमार मारे कहीं लोग आप धाटी डुबारो काम कर रहे। निर्णय बरोबर छकाय निर्णायक धाटी डुबारो का धाटी खत्म, समाज खत्म. वदन एक वेळा एक माटी मन राजकारणी माटी भळो मन बापू एक महाराज भी भळो मगला सवार जर धाटी खतम तो गोरमाटी खतम. तू महाराज कतेरो आणि तू नेता कती बणीस मको गोरमाटी छे तम नेता ही छे महाराज ही छे.
आज पोझिशन निर्माण जाय करंताणी दर मंगळवारे रो भोग हमें न सेवा भाया मर्या मारो लगाणो लागे. वो हमारा आइडेंटिटी छ. नायक कारभारी हुड्यांग कणू लागे, न नायक कारभारी तो डायसाणे हुड्यांग कणू लागे, न डायसाणे तो जे वयम मोठो माटी ये वयस्कर मा वर हाते दी भोग लगाडन एक जागा बसारन चार दी वाते मातेरी कणू लागे का तो मातेरो काम पेनार काळेर माई जे करते ते आज वो खत्म वेगोच. कारण मारी भेनो मार भाईबंद सगाशण गणगोतो वेतडून जना वाट लगावच, वेतडून जना वाट लगावचा तो वेतडू वाट लगावतो काय बोलाचा, काय बोलाचा? तारी ढाले वराजी रे. बरोबर छ काय? बरोबर छ काय? बरोबर छ? तारी ढाले वराजी रे भुकिया रो बेटा. राठोडेर जर गोतो भुकियारा बेटा, आणि राठोड सोडून दुसरं गोतो जाते रो बेटा. अतराच काचा आणि ढाल तलवार वेतडू जर ढाल तलवार लेन जावाळेर वलाद विये तो सेवा भाया कसो वे हमारो, कसो विये? तो हमारो सेवा भाया भमियार मुंडी तोड़े वाळो, गुलाब खाने ती लड़ाई रमे वाळो, हमारो सेवालाल बादशाह सोबत रण मचाए वाळो, हमारो सेवालाल वेळा वक्तेर हसाबेती जोर बांधे वाळो, हमारो सेवालाल गोर्रो गोरवट राज लाए वाळो, हमारो सेवालाल मुओ मलक सरजीत करे वाळो. साढ़े तीन हजार साल अंगाड़े मोहनजोदड़ो हड़प्पारे माई गोरुरो जे काई मलाण हेतो मांडो मुंडाय मलाण मांडो मुंडाय राजपाट छड़ायर काम आतेर कलम कसाई बदमाश लोक किदे वो सेवालाल हमेन चावच मुओ मलक सर्जित करे वारो गोर्रो गोरवट राज लाय वाळो. आप तम क्यों भा एके जातेर भरोसे वे जाय काई आणि केरो वेळो एक जातेर भरोसे पर नहीं डॉक्टर भैया केरी एक जातेर भरोसे वच काई काई मराठा वे जाय काई वरी वे नहीं. अरे वो नहीं हमार गरज हमेन भी और गरज. देशमुख यार वे जाय काई जाते थी अरे वो नहीं हमार गरज हमेन भी और गरज. गोरो गोरवट राज लायक तो सवारस देशरो प्रधानमंत्री गोरमाटी बनिए ये पर मारो भरोसो छे. पण ये देश माई जर नीतीश कुमार, ये भारत देशेर माई जर नीतीश यादव नीतीश कुमार और नायडू चंद्रा बाबू चौदह पंद्रह सीटेर भरोसे पर देशेर प्रधानमंत्री मोदी ने कंट्रोल कर सकाचा तो ये कंट्रोल करे ताकत पैदा करे सारो ई सेवालाल हमें समजन लेणु लागिए आणि चळवळ जतन काम करणु लागे. नहीं तो तम केरी कतराई जोड़ा वटाव रे, केरी लार कतराई डोराव बेटा तमेन कोई समजन लेवाळ छे ने कोई कोने. कारण जे गोरमाटी भाई राजकारणी हुशीलाच ये दुनिया जे चालच मारी आडी मार भेनो ई चौदह वाते चालत समजन लो जरा. वो तुम्हारा बाप दादा सारी दुनिया सिका मेलेच वो चौदह वाते चालच. चौदह वाते माहिर सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आर्थिक, शैक्षणिक, तत्वज्ञानात्मक, कायद्यात्मक, संघटनात्मक, राजकीय. अरे राजकीय वाते विचार तमेन वात करे ये वो वाते चालच पण वो चलातोणा वाते समजन लेन भेजेती समजन लेन काम करणू लागे. करण मारी भेनो मार भाई बंद सगासण गणगोतो सेवालाल ध्याने रखाडो समजन ले सारो घणो उंडो जाणो लागे ओळोस अत्रा उंडो जाणो लागच. एक दाड दी दाडेर छे मग एक दन भाषण करन चलगो तमे से काई समझ असो भी छे. ई पीढ़ी दर पीढ़ी काम चाले हळोच करण बाप दादा के कुळी आये कुळी जाये कुळी माई जोत सवाई धोळो घोडो हातळो पातळी स्वार्थ तली आडवी तलावडी किडी आवडा डार आणि बेपारीनं बेटा व्यो सुंदर स्वामी सदा सदा करंताणे ई वात केन जामेलेच. करण मार भाई बंद सगासण गणगोतो सेवालाल समजन ले सारो हुशीला राजकारणी भाई बंदे सारो भी एक दळ उभो करनाकेचा जेरो नाम समनक जनता पार्टी छ जेन उस जकोण हाव काम करो हम तो निकळ पडेचा दिल्लीन गाडी निकळे वाळच जे जे सोबत आहे जकोण सोबत लेन नाय वण छोडन आंग निकळे वाळचा. करण मार भेनो मार भाई बंद सगासण गणगोतो शेवटी बोले रांगाडी एक वात मके होळोच. जे समाजेर बेटी बेटा लायक निकळच वो समाजेर इज्जत वच सन्मान वच. जे समाजेर बेटी बेटा नालायक निकळच वो समाजेर बेइज्जती वच वो समाजेन लोकची नालायक समाज. कारण जे सहाम जे याडी बापेर बेटी बेटा लायक निकळच वो याडी बापेर मान सन्मान इज्जत बराबरी वच. आणि करण हम एक लायक आणि सक्षम समाज पैदा करे सारू से भळन काम करा. मार एकले ती काम हेवाळो छे ने तमार भी एकले दोकले ती काम हेवाळो छे ने पण से भळन काम करा तो वे सकच. आत्री मारी वाते केतो हुयो बोलो सेवालाल
जय
सेवालाल
महाराज की जय,
महान तपस्वी डॉक्टर रामराव
महाराज की जय,
लाखा गोर की महानायक वसंतराव नायक की नायक काशीनाथ की जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.
जय, जय, जय। इंदु।